Bigg boss मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये arbaaz patel आणि nikki tamboli यांची जवळीक चर्चेचा विषय ठरली आहे. बाहेर अरबाज कमिटेड असताना देखील तो निकीसोबत फ्लर्टिंग करताना दिसून येतोय, सोबतच तिच्यासोबत जवळीक साधताना दिसून येतोय. बाहेर अरबाजची गर्लफ्रेंड असून ती त्याचा साखरपुडा झाला आहे. त्याच्या गर्लफ्रेंडचं नाव आहे leeza bindra. लीजानं अरबाजबद्दल मेसेज किंवा कमेंट मला करू नका असं म्हटलं तेव्हा लीजाने अरबाजसोबत ब्रेकअप केलं असा सगळ्यांचा समज झाला. पण आता लीजाने इंस्टाग्रामवर अरबाजसाठी बऱ्याच पोस्ट टाकलेल्या आहेत. यामध्ये तिचा आणि अरबाजचा एक रोमॅन्टिक अंदाज दिसून येतो. कॅप्शनमध्ये तिने ब म्हटलंय की मी वचन देते की मी कायम तुझ्यासोबत असेन. आणखीन एका पोस्टमध्ये तिनं म्हटलंय की तुझ्या चांगल्या आणि वाईट काळात मी नेहमी तुझ्यासोबत असेन, मी तुला कधीच एकटं सोडणार नाही. याशिवाय आणखीन तिसऱ्या पोस्टमध्ये तिनं म्हटलंय की मी अरबाजच्या आईला आपल्या मुलासाठी दुवा मागताना पाहिलं आहे. तो शोमध्ये फक्त त्याच्या आईवडिलांची स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे आणि तो अजिबात चुकीचा नाही. तो चुकीचा तेव्हा असता जर त्या मुलीला माहीत नसतं की तो माझ्याबरोबर रिलेशनशिपमध्ये आहे. रितेश सरांनी त्या मुलीला दोनदा सांगितलं आहे, तरीही एक शो कोणाचंही नातं तोडू शकत नाही. होय, आम्ही रिलेशनशिपमध्ये आहोत, मी त्याच्याशी कधीच ब्रेकअप करणार नाही. लीजाचे हे फोटो सध्या सोशल मीडियावर खूप व्हायरल झालेले पाहायला मिळत आहेत. काही दिवसांपूर्वीच अरबाजची एक्स गर्लफ्रेंड नायरा हिने स्प्लिट्सविला या शोच्या नंतर दिलेल्या मुलाखतीमध्ये स्पष्ट केलं होतं की अरबाज प्रत्येक शोमध्ये जाऊन असंच खोटं नातं क्रिएट करतो आणि फेक गर्लफ्रेंड्स बनवतो. बाहेर तो कायम कमिटेड असतो. लीजा कायम हे रिलेशनशिप्स फेक असल्याचं, कधी ती प्रेग्नेंट असल्याचं आणि कधी अजून काहीतरी कारणं देत असते. तीही या प्लॅनमध्ये कायम सहभागी असते. तर मग तुम्हाला या सगळ्या प्रकरणावर काय वाटतंय कमेंटमध्ये सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.